असतात. तुम्ही ठाण्यामध्ये जी वाजवली ती दंगल गाणी आहेत. अशी दंगल गाणी पहाटे वाजवणे हे तुमच्या संस्कृतीत बसतं का? ही संस्कृती तुम्हाला धर्मवीर दिघे साहेबांनी शिकवली का? हीच संस्कृती वंदनीय बाळासाहेबांनी तुम्हाला शिकवली का? आणि ही संस्कृती उभ्या महाराष्ट्राला तरी मान्य होती का? पण ज्या अर्थी तुम्ही जी काही धुडगूस घातला आणि जी दंगल गाणी वाजवली त्या दंगल गाणीसाठी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन आपलं लंगडं समर्थन द्यावं लागतं आणि सांगावं लागतं की आम्ही कशी गर्दी जमवली. तर लक्षात घ्या, ही ही सगळी महाराष्ट्राच्या लोककला आहे आणि या परंतु एक उत्तम वाजंत्रीकार जो लग्नाचंही वाजवू शकतो आणि मड्याचंही वाजवू शकतो. नियम असा आहे की मड्याच्या ठिकाणी लग्नाचं वाजवू नये आणि लग्नाच्या ठिकाणी मड्याचं वाजवू नये. दिवाळी पहाटच्या निमित्ताने कायम मंगल गाणी आणि मंगल स्वर कानी पडावे असा एक प्रघात आहे. ज्यांनी विचारलं की तुम्ही कधी दिवाळी पहाट केली का, तर परळीमध्ये कधी या. सातत्याने गेली वीस बावीस वर्ष मराठवाडा साथी परिवार अत्यंत सुंदर दिवाळी पहाटचा कार्यक्रम इथं आयोजित करतं. कधी पुण्यातही दिवाळी पहाटचे कार्यक्रम बघा. दिवाळी पहाट म्हणजे मंगल गाणी असतात. तुम्ही ठाण्यामध्ये जी वाजवली ती दंगल गाणी आहेत. अशी दंगल गाणी पहाटे वाजवणे हे तुमच्या संस्कृतीत बसतं का? ही संस्कृती तुम्हाला धर्मवीर दिघे साहेबांनी शिकवली का? हीच संस्कृती वंदनीय बाळासाहेबांनी तुम्हाला शिकवली का? आणि ही संस्कृती उभ्या महाराष्ट्राला तरी मान्य होती का? पण ज्या अर्थी तुम्ही जी काही धुडगूस घातला आणि जी दंगल गाणी वाजवली त्या दंगल गाणीसाठी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन आपलं लंगडं समर्थन द्यावं लागतं आणि सांगावं लागतं की आम्ही कशी गर्दी जमवली. तर लक्षात घ्या, गर्दी महाराष्ट्रात नळावर भांडण झाल्यावर सुद्धा जमते. मुद्दा दर्दी लोकांचा आणि क्वालिटीचा आहे. ती क्वालिटी आधी मेंटेन करायला शिका. बाकी शिंदे गटाकडे अजूनही वैचारिक आणि नैतिक अधिष्ठान नाही हे प्रत्येक वेळेला सिद्ध होतं. पहाटे वाजवलेल्या दंगल गाणीमुळे ते अजून स्पष्ट झालेलं आहे. इतकंच.
एबीपी माझा.